जुनी पेन्शन लागू करा या प्रमुख मागणीसाठी सरकारी, निमसरकारी अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षक रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा विश्रामबाग पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर जुनी पेन्शन आक्रोश मोर्चा काढणार आहेत. तर या मोर्चासाठी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ शाखा सांगली यांच्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. तरी जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगलीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, बंधू भगिनी या जुनी पेन्शन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होतील. ऊठ बहुजना जागा हो, जुनी पेन्शनचा धागा हो असे आवाहन डॉक्टर संतोष कदम, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगली यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.